कधी कधी जगाच्या नकाशावर एक छोटीशी रेष खूप मोठी खळबळ माजवते. समुद्राच्या मध्यातून वाहणारी एक पाण्याची पातळ रेघ, जी नुसती रेघ नाही तर जगाच्या अर्थव्यवस्थेची नस आहे. ही रेघ आहे होर्मुझची सामुद्रधुनी. अरबस्तान आणि इराणच्या मधून वाहणारी ही जलवाहतूक जणू काही जगाच्या तेलाच्या हृदयाची धमनी आहे. आणि आता या धमनीत अडथळा आणण्याची धमकी इराणने दिली आहे. का, कशासाठी आणि याचा परिणाम कोणावर होणार? चला सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. आज जगभरात तेल हा असा विषय आहे ज्याच्यावर प्रत्येक देशाची अर्थव्यवस्था अवलंबून आहे. तुमच्या गाडीतलं पेट्रोल, घरातला गॅस, कारखान्याचे डिझेल हे सगळं येतं कुठून? पश्चिम आशियातल्या देशांमधून. Saudi Arabia, Iraq, U A E, Qatar आणि इराण. आणि हे सगळं तेल तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचतं एका अरुंद पण अत्यंत महत्वाच्या जलमार्गातून, होर्मुझ सामुद्रधुनी. पण आता इराणने हा मार्ग बंद करण्याची धमकी दिली आहे. का? कारण अमेरिकेने इराणच्या आण्विक तळांवर हल्ले केले आणि इराण आता बदला घ्यायला निघालाय. पण हा बदला फक्त इराण आणि अमेरिकेपुरता मर्यादित नाही, तर याची झळ भारतासह आशियाई देशांना बसणार आहे. होर्मुझ सामुद्रधुनी हा फारसा मोठा नसला तरी जगाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. हा जलमार्ग फारसच्या आखातातला अरब सागर आणि हिंदी महासागराशी जोडतो. हा मार्ग फक्त तेहतीस किलोमीटर रुंद आहे आणि यातून दररोज तब्बल चौदा पूर्णांक दोन दशलक्ष बॅरल कच्चं तेल आणि पाच पूर्णांक नऊ दशलक्ष बॅरल इतर पेट्रोलियम उत्पादनं वाहतूक होतात. थोडक्यात सांगायचं तर जगातलं जवळपास वीस टक्के तेल याच मार्गातून प्रवास करतो. Saudi Arabia, Iraq, U A E, Qatar, Kuwait आणि इराण यांचं तेल या मार्गातून आशियाई देशांपर्यंत, विशेषतः भारत, चीन, जपान आणि दक्षिण कोरियापर्यंत पोहोचतं. आता जर हा मार्ग बंद झाला तर काय होईल? इराणच्या संसदेने होर्मुझ सामुद्रधुनी बंद करण्याचा प्रस्ताव मंजूर केलाय. हा निर्णय अंतिम होण्यासाठी इराणच्या सर्वोच्च राष्ट्रीय सुरक्षा परिषदेची मंजुरी बाकी आहे. पण हा प्रस्ताव का आला? कारण अमेरिकेने इराणच्या फोर्डो, नतांज आणि इस्फाहान या तीन अणुकेंद्रांवर हल्ले केले. इराण म्हणतोय आम्ही गप्प बसणार नाही आणि त्यांचं उत्तर आहे होर्मुझ बंद करायची धमकी. इराणचे परराष्ट्र मंत्री सय्यद अब्बास अराघची यांनी सांगितलं, आमच्याकडे अनेक पर्याय आहेत. याचा अर्थ इराण पूर्ण बंदी न घालता तेल वाहतुकीला अडथळे आणून तेलाचे भाव वाढवण्याचा खेळ खेळू शकतो. पण हा खेळ इराणसाठीही जोखमीचा आहे, कारण त्यांचं स्वतःचं तेल निर्यातीचं उत्पन्न याच मार्गावर अवलंबून आहे.
भारताला काय धोका? भारत हा जगातला तिसरा सर्वात मोठा तेल आयात करणारा देश आहे. आपण आपल्या गरजेच्या नव्वद टक्के कच्चं तेल आयात करतो आणि यापैकी चाळीस टक्क्यांहून जास्त तेल होर्मुझ सामुद्रधुनीतून येतं. ई I एच्या आकडेवारीनुसार भारत दररोज सुमारे दोन पूर्णांक एक दशलक्ष बॅरल तेल या मार्गातून आयात करतो. यातलं बरचसं तेल इराक आणि सौदी अरेबियाकडून येतं. जर हा मार्ग बंद झाला तर भारताला तेलाची टंचाई, भाववाढ आणि पर्यायी मार्गाचा शोध घ्यावा लागेल. पर्यायी मार्ग, उदाहरणार्थ केप ऑफ गुड होप मार्गे तेल आयात केलं तर वाहतूक खर्च आणि वेळ दोन्ही वाढतील. याचा थेट परिणाम पेट्रोल डिझेलच्या किमतींवर आणि पर्यायाने आपल्या खिशावर होईल. पण भारत सरकार सजग आहे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी सांगितलं, आम्ही गेल्या काही वर्षात रशियाकडून तेल आयात वाढवली आहे. आमचा पुरवठा स्थिर आहे आणि आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. तरीही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की जर होर्मुझ बंद झाला तर तेलाच्या किमती शंभर ते एकशे तीस डॉलर प्रति बॅरल किंवा त्याहून जास्त होऊ शकतात. याचा परिणाम महागाईवर होईल आणि आपल्या रोजच्या आयुष्यावरही, मग ती भाजी असो, प्रवास असो किंवा कारखान्यांचे उत्पादन. भारताबरोबरच चीन, जपान आणि दक्षिण कोरिया यांनाही होर्मुझ बंदीचा फटका बसेल. चीन दररोज पाच पूर्णांक चार दशलक्ष बॅरल तेल होर्मुझ मधून आयात करतो आणि त्यांचा सौदी अरेबिया आणि इराणवर मोठा अवलंब आहे. जपान पंच्याण्णव टक्के तेल पश्चिम आशियातून आयात करतो, तर दक्षिण कोरियाच्या अडुसष्ट टक्के तेलाचा पुरवठा या मार्गावर अवलंबून आहे. दक्षिण कोरियाने दोनशे दिवसांचा तेल साठा तयार ठेवलाय, पण दीर्घकाळ बंदीमुळे त्यांच्याही अर्थव्यवस्थेला धोका आहे. याचा परिणाम फक्त तेलापुरता नाही, एल एन जी म्हणजेच नैसर्गिक वायू आणि खतांच्या आयातीवरही होईल, ज्याचा थेट परिणाम शेती आणि उद्योगांवर होईल. होर्मुझ बंद झाला तर तेलाच्या किमती दीडशे डॉलर प्रति बॅरल पर्यंत पोहोचू शकतात असा अंदाज आहे. याचा परिणाम जागतिक अर्थव्यवस्थेवर होईल, महागाई वाढेल, सप्लाय चेन खंडित होईल आणि अनेक देश मंदीच्या उंबरठ्यावर येऊ शकतात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणच्या या निर्णयाला जागतिक व्यापारावर हल्ला म्हटलंय, तर उपराष्ट्रपती जे डी व्हान्स यांनी चीनला इराणला समजवण्याची विनंती केली आहे, कारण चीन हा इराणचा सर्वात मोठा तेल खरेदीदार आहे. पण इराण ऐकेल का हा प्रश्नच आहे. इराणसाठी होर्मुझ बंदी हा एक मास्टर स्ट्रोक असू शकतो, पण तो तलवारीच्या धारेवरचा खेळ आहे, कारण इराणचं स्वतःचं तेल निर्यातीचं उत्पन्नही या मार्गावर अवलंबून आहे. जर त्यांनी हा मार्ग बंद केला तर त्यांच्याच अर्थव्यवस्थेला फटका बसेल. तज्ञांचं म्हणणं आहे की इराण कदाचित पूर्ण बंदी न घालता तज्ञांचं म्हणणं आहे की इराण कदाचित पूर्ण बंदी न घालता छोटे अडथळे, उदाहरणार्थ खाणी, लहान नौका वापरून तेल वाहतुकीला त्रास देऊ शकतो, पण यामुळे तेलाचे भाव वाढतील आणि त्याचा फटका भारतासारख्या देशांना बसेल.
होर्मुझ सामुद्रधुनी बंद होणं ही काही छोटी गोष्ट नाही. हा निर्णय जागतिक अर्थव्यवस्थेला हादरवू शकतो. भारतासारख्या देशांना तेल पुरवठा स्थिर ठेवण्यासाठी पर्यायी मार्ग, साठे आणि रशियासारख्या देशांवर अवलंबन वाढवावं लागेल. पण एक गोष्ट नक्की, जर तेलाचे भाव वाढले तर तुमच्या आमच्या खिशाला कात्री लागणारच. इराणचा हा निर्णय खरंच लागू होईल ही फक्त धमकी आहे, याचं उत्तर येणारा काळच देईल. होर्मुझ सामुद्रधुनी बंद झाली तर तुमच्या आयुष्यावर काय परिणाम होईल? पेट्रोल डिझेलच्या किमती वाढल्या तर तुम्ही काय कराल? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.